नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT twenty news. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसले यांच्या जयंती उत्सवाचा कार्यक्रम येत्या अठरा मार्च रोजी होणार आहे. वेरूळचे मूळचे असलेले भोसले घराणे यात शहाजी राजे यांनी सर्वात आधी स्वराज्य स्वराज्याची संकल्पना मांडली होती, असं आज एका पत्रकार परिषदेत प्राध्यापक रवींद्र बनसोड यांनी म्हटलं आहे. त्यांनी अनेक दाखले देत महाराष्ट्र आणि कर्नाटकात शहाजी राजांनी सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता व काही काळ ते सत्तेवर देखील होते अशी माहिती दिली. वेरूळला भोसलेंची गढी आहे, तिथे द-, गेल्या काही वर्षामध्ये तिचं बरंचसं काम झालेलं आहे. तिथे छत्रपती तिथे शहाजी राजांचा एक भव्य पुतळा उभारण्यात आलेला आहे. तर या निमित्ताने तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून याविषयी आज एका पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी या महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
राजांनी तयार करून दिल्याचे रेफरन्सेस आपल्याला मिळतात. म्हणजे याचा अर्थ शहाजी राजांची पूर्ण प्लॅनिंग होती आणि त्यांनी स्वराज्याच्या स्थापनेसाठी प्रयत्न केले आणि शेवटी शिवरायांसारखे एक पुत्र असे काय म्हणून त्याला महापराक्रमी पुत्र त्यांना मिळाले की ज्यांनी प्रत्यक्षात साकार केली. म्हणून सगळ्यात मोठा पहिल्यांदा स्वराज्याचा हुंकार जर कुठे भरला गेला तर तो आपल्या मराठवाड्यात भरला गेला, मराठवाड्यातल्या वेरूळमध्ये भरला गेला. याला कारण असं आहे की शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले, शहाजीराजांचे वडील मालोजीराजे भोसले आणि मालोजीराजेंचे वडील बाबाजीराजे भोसले. बाबाजीराजे भोसलेंना वेरूळच्या भागातल्या दहा गावाच्या पाटीलकी होत्या. आता आज आपण आजच्या हिशोबाने दहा गावं मोजतो, पण त्या पाटीलकीची गावं जर बघितली <clears throat> तर एक गाव आहे वेरूळ, एक गाव आहे कन्नड, तर एक गाव आहे मुंगी पैठण, म्हणजे पैठण पैठणकडचं. म्हणजे थोडक्यात आपण जर बघितलं तर कन्नड तालुका पूर्ण, वैजापूर तालुका पूर्ण, औरंगाबाद तालुक्याचा काही भाग, त्याच्यानंतर पैठण तालुका पूर्ण आणि गंगापूर तालुका पूर्ण, अशा सगळ्या भागाची पाटीलकी ही बाबाजीराजे भोसलेंकडे होती. म्हणायला ती फक्त दहा गावाची पाटीलकी होती, पण ती बाबाजीराजे भोसलेंकडे एवढ्या मोठ्या गावाची पाटीलकी होती आणि एवढ्या मोठ्या तोलामोलाचे ते असल्यामुळेच मी असं म्हणेल की लखुजी राजासारख्या एवढ्या मोठ्या सरदाराची मुलगी ही शहाजी राजांना दिल्या गेली किंवा तो विवाह झाला. म्हणून हा जो पराक्रमाचा इतिहास वेरूळमधला आहे, बाबाजी राजांनी तिथे काम केलं, कष्ट केले. त्याच्यानंतर मालोजी राजे अत्यंत पराक्रमी झाले. मालोजी राजांनी घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, पहिला जीर्णोद्धार हा मालोजी राजांनी केलेला आहे, त्यानंतर अहिल्यादेवींनी केलेला आहे, हे आपल्याला सर्वश्रुत आहे. त्याच्यानंतर तिथे जो तलाव आहे एकशे तेहतीस एकर मधला, त्याचं खोदकाम करण्याचं काम सुद्धा मालोजी राजांनी केलेलं आहे. ती मालोजी राजांची गडी तिथे होती, पण त्या गडीचा अत्यंत गैरवापर त्या काळामध्ये होत होता. मी स्वतः याचा साक्षीदार आहे, माझं गाव तिथून अत्यंत जवळ सात आठ किलोमीटर.
तर मी ते बघितलेलं आहे. तर त्या मालोजी राजेंची जी काही गडी आहे त्या गडीची दुर्दशा झाली, पण त्याच्यानंतर जे किशोर भाऊ चव्हाण असतील किंवा बाकीचे, एक मी नाव म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपाचं घेतो, पण प्रत्येक जणांनी त्या काळात प्रयत्न केला, शासनाने देखील विशेष प्रयत्न केले आणि त्यानंतर त्या गडीचं सुशोभीकरण करणं सुरू झालं. आणि तिची जी पहिल्यांदा जी काही दुर्दशा होती, म्हणजे अक्षरशः सांगायला हरकत नाही की गावातले लोक प्रातविधीसाठी त्या गडीचा वापर करायचे, इतकी दुर्द म्हणजे वाईट अवस्था त्या महापराक्रमी मालोजी राजेंच्या गडीची होती. आणि तीच गडी आहे जिथे शहाजी महाराजांचा जन्म झाला. तोच परिसर आहे देवगिरीला जिथे शहाजी राजे आणि जिजाऊंचा विवाह सोहळा संपन्न झाला. इतका मोठा ऐतिहासिक वारसा आपल्या मराठवाड्याला असताना आपण फक्त दोनच गोष्टींसाठी वेरूळ ओळखतो, ते म्हणजे एक एलोरा किंवा ज्याला वेरूळच्या लेण्या म्हणतो आपण, तीन धर्मियांच्या लेण्या तिथे आहे, हिंदू धर्मियांच्या आहे, बौद्ध धर्मियांच्या आहे आणि जैन धर्मियांच्या आहे. तर त्या तीन धर्मियांच्या लेण्याचं जगत विख्यात स्थळ म्हणून आपण एलोराला ओळखतो किंवा वेरूळला ओळखतो. त्याच्यानंतर दुसरं बारावं स्वयंभू ज्योतिर्लिंग म्हणून घृष्णेश्वर याला म्हणून आपण ओळखतो. पण तिसरं सगळ्यात महत्वाचं मी असं म्हणेल की स्वराज्याचा पहिला हुंकार ज्या मातीत भरला गेला ती माती वेरूळची आहे, ती शहाजीराजे तिथले आहेत, मालोजीराजे तिथले आहेत, बाबू बाबाजीराजे तिथले आहेत, म्हणून त्याचा अभिमान बाळगून आपण ती जयंती.